मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा भाजपाच्या शेवटच्या बैठकीमध्ये आक्रमक पवित्रा. नरेंद्र मोदी यांच्या करिश्म्यामुळे भाजपाचे नेते निवडून येत असतील तर शिवसेनेचे नेते देखील निवडून येतील, याबाबत कुणाच्या मनात शंका आहे का असा आक्रमक सवाल मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी अखेरच्या बैठकीमध्ये विचारला. यामुळे ठाणे मतदारसंघ मुख्यमंत्री Eknath Shinde यांना मिळाला. 1996च्या दरम्यान आनंद दिघे यांनी देखील असाच आक्रमक पवित्रा घेत भाजपाला निरुत्तर केले होते. आनंद दिघे यांच्याप्रमाणेच Eknath Shinde यांनी आक्रमक पवित्रा घेत ठाणेचा बालेकिल्ला राखला. ठाणेच्या मतदारसंघावर भाजपाने दावा केला होता. त्यामुळे शिंदे सेनामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. ठाणे मतदारसंघाच्या बाबत चर्चा सुरू असताना शिंदेंच्या उमेदवाराबाबत वेगवेगळे मुद्दे उपस्थित केले जात होते. त्यामुळे Eknath Shinde यांनी अखेरच्या बैठकीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या करिश्म्यामुळे भाजपाचे नेते निवडून येत असतील तर शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून देण्याबाबत कुणाच्या मनात शंका आहे का असा सवाल निर्माण केला. एकनाथ शिंदेंच्या आक्रमक पवित्र्यामुळे ठाणे मतदारसंघ शिंदे सेनेलाच मिळणार हे जवळजवळ निश्चित झाले आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.